नमस्कार मित्रांनो, मी Ajit Chakre स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनल, फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम. मित्रांनो, आपल्या सोशल साईटला फॉलो करून घ्या व यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा मात्र विसरू नका. तर पाहताय मित्रांनो, खाली जे व्हिडिओ चालू आहे, आपण ज्यावेळेस ही गाय खरेदी केली होती, आणली होती, त्यावेळेस ती गायची पोझिशन तशी होती आणि गेले पाच ते सहा महिने झालं आपण आणून दिला. आता पोझिशन गायची अशी आहे मित्रांनो सध्या. तर पाहताय तुम्ही गाय कशी तयार झाली कशी नाही. कारण काय होतं, थोडंसं शेतकऱ्याचं दुधावर जास्त लक्ष असतं आणि एकदा जनावराचं दूध आटलं की मग त्याला चारा नाही आणि त्याला पाणी नाही, तर खुराक तर लय लांब लांबची गोष्ट झाली, पण त्याला चारा पाणी बी व्यवस्थित नसतो, त्यामुळं जनावर जे आहे ते खराब होतं. आता ही बघा इतकी तयार जी झाली पाच ते सहा महिन्यात, काय आपण जादू मंतर केलेलं नाही तिच्यावर, काय खुराक बिराक बी जास्त मांडलेला नाही, काय नाही काय नाही, फिरवून खातो ती मस्तपैकी, त्यांनीच इतकी तयार झालेली ती. आणली त्यापेक्षा टिबलीने तयार आहे मित्रांनो ती. ज्यावेळेस आणली त्यावेळेस अशी चालता चालता बी पडायची ती, पायात पाय घोटमळून, आणि आत्ता इतकी बनली की फुल तयार झालेली. तुम्हाला काय कशी वाटली कमेंट करून नक्की कमेंट सांगा. विक्री नाही, विक्री आहे. <clears throat>